मित्रांनो, गणपती हा आजच का बसवायचा माहिती का तुम्हाला? सांगतो ऐका. त्याचं झालं असं की सिंधू नावाचा एक दैत्य त्या काळामध्ये दिसेल त्याला त्रास देत सुटला होता. म्हणजे त्यांनी जणू प्रतिज्ञाच घेतलेली होती की तुम्ही जर कोणाला पूजणार असाल, कोणाला मानणार असाल तर फक्त आणि फक्त मला मानायचं, दुसऱ्या कोणाचीही पूजा करायची नाही. अशा वेळेस काय करायचं बुवा? मग शिवपत्नी उमा, त्या उमेनं गुणांचा ईश असलेल्या गुणेशाची आराधना करायला सुरुवात केली. ती म्हणायला लागली, अरे गुणेशा, आम्हाला या संकटातनं वाचव. आणि आणि तिला दिवस गेले, तिला दिवस गेले आणि तिच्या पोटी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजे आजच्या दिवशी स्वाती नक्षत्रावर दुसऱ्या प्रहरी गणेशाचा जन्म झाला. गुणेशाच्या आशीर्वादानं झाला म्हणून तो गणेश. त्या गणेशानं त्यानंतर त्या सिंधू नावाच्या दैत्याचं पारिपत्य केलं, विघ्नांचं हरण केलं, म्हणून तो तुमचा आमचा विघ्नहर्ता ठरला. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे बरं का. बोला गणपती बाप्पा मोरया.